बीड जिल्ह्यामधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. पहाटे शेजारी राहणाऱ्या वायभट यांच्या घरातून त्यांच्या पाच वर्षाच्या चिमुकलीचा जोरजोरात रडण्याचा आवाज बराच वेळ येत होता. लोक जमा झालेले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अशी की राधा वायभट वयवर्ष सव्वीस व भागवत वायभट वयवर्ष पस्तीस, दोघेही राहणार लिंबा गणेश, तालुका बीड, हल्ली मुक्काम पोस्ट बीड अशी मैतांची नावे आहेत. भागवत हा रिक्षा चालक असून बीड शहरात भाड्याचे घर करून कुटुंबासह राहत होता. रात्री तो घरी आला तेव्हा पत्नी आणि त्यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाले. यामध्ये त्याने पत्नीला मारहाणही केली. त्यानंतर मध्यरात्रीच डोक्याखाली घेण्याच्या उशीने पत्नीचं तोंड दाबलं. यामध्ये गुदमरून राधाचा मृत्यू झाला. त्यानंतर स्वतः देखील दरवाजा बाहेर असलेल्या हुकाला दोरीने गळफास घेतला. सकाळी झोपेतून उठवल्यावर त्यांच्या पाच वर्षाच्या चिमुकलीने हा प्रकार पाहिला. तिने रडायला सुरुवात केली. त्यामुळे खालच्या मजल्यावरील लोक वरच्या मजल्यावर गेले तेव्हा त्यांनी हा सर्व प्रकार पाहिल्यावर शिवाजीनगर पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोन्हीही मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत.